नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे 27 फेब्रुवारी. आज मराठी भाषा गौरव दिन साजरा करतात. सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. SYM English high school यांच्या विद्यार्थ्यांनी केलेली ही मराठी भाषा दिनानिमित्त जनजागृती. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान, जन्मलो याच मातीत, हाच माझा स्वाभिमान. वा.
आसे कदम, आसे कदम, आसे कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान चेष्टित न्याय अलंकार पंडित शस्त्रशास्त्रार्थ पारंगत राजनीती धुरंधर शौर्य प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
धर्मरक्षक श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
नमः पार्वतीपते हर.
हर महादेव.
आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन असतो आणि आज आम्ही SYM English हायस्कूलचे विद्यार्थी आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे.
भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी करके भव्य पताका भगव्या जरी फडक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. रापण देशा कणकण देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा, वर्धा, कृष्ण, कोयना, भद्रा, गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकरांची, ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुराची, रंगाची, अष्टकलाची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची, ही माय मराठी आमची, ही माय मराठी आमची. धन्यवाद.
भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी.